राज्यात आतापर्यंत झालेलं मतदान काळजी करण्यासारखं असून कडक उन्हाचा परिणाम मतदानाच्या टक्केवारीवर झाला असावा, मात्र इथून पुढे मतांची टक्केवारी वाढेल अशी आशा आहे, असं मत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवार यांनी आज कोल्हापुरात आयोजित एका पत्रकार परिषदेत व्यक्त केला. महाराष्ट्रात आम्हाला गेल्या वेळीपेक्षा चांगला प्रतिसाद मिळेल असा विश्वासही शरद पवार यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. मोदी यांना महाराष्ट्रात गतवर्षीपेक्षा कमी जागा मिळतील असं ते म्हणाले. इतर राज्यात एका एका टप्प्यात निवडणूक होत असून महाराष्ट्रात इतक्या टप्प्यात मतदान घ्यायची गरज काय होती असा सवालही त्यांनी यावेळी केला. चंद्रपूर आणि नागपूरपेक्षा गडचिरोलीला जास्त मतदान होणं हे शंका घेण्यासारखं आहे. नागपूरमध्ये नितीन गडकरी असताना देखील नागपूरमध्ये कमी मतदान झालंय असं शरद पवार म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून काँग्रेसच्या जाहीरनाम्यात नसलेल्या गोष्टींचा उल्लेख केला जातो आणि टीका होते असा आरोप शरद पवार यांनी केला. सत्ताधारी पक्ष सत्तेचा कसा गैरवापर करतो हे अनेक वेळा दिसून आलं आहे. अनेक नेत्यांना अटक केली आहे. अटकेच्या भीतीने आमच्यातले काही जण सोडून गेले असंही पवार म्हणाले.
पदार्थी अप्रतिष्ठा जी आत्ता करतायत तिची यापूर्वी कधी झाली नाही. आणि त्यामुळे ते आम्हा लोकांच्या काय जे वक्तव्य करतात त्याच्यात काही आश्चर्य नाही.